आज आपण काही युजफुल किचन टिप्स आणि महत्त्वाच्या काही ट्रिक्स पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण या आजच्या टिप्स आणि ट्रिक्स बघायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याकडे जे आलू असतात ते काही वेळेस गोड असतात, खाताना ते गोड लागतात, तर त्याचा गोडपणा घालवण्यासाठी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून हे पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला जे आलू होते ते धुवून यामध्ये भिजण्यासाठी ठेवायचे आहे. जवळजवळ एक ते दोन तास आपण यामध्ये ठेवायचे आहेत. यामुळे जो आलूचा गोडपणा आहे तो कमी होईल आणि भाजीसुद्धा खूप टेस्टी लागेल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्याकडे बऱ्याचदा एक्सपायर्ड गोळ्या असतात, ज्या एक्सपायर होतात, ज्यांची तारीख निघून जाते. तर अशा गोळ्या फेकून न देता कपड्यांवरील जे घाण डाग असतात, मळालेले वगैरे, ते स्वच्छ करण्यासाठी आज आपण त्याचा वापर करणार आहोत. तर त्यासाठी आपण एका टबमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये गोळी बारीक करून टाकलेली आहे. पाण्यामध्ये ती छान मिक्स झालेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये शर्ट घातलेला आहे. भिजत घालणार आहोत पाच ते दहा मिनिटासाठी. पाच ते दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता जे काही कॉलरला वगैरे घाण डाग होते, मळ होता, तो सगळा निघालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता याला जास्त स्वच्छ करायचीही गरज नाही आहे, अगदी स्वच्छ झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या एक्सपायर गोळ्यांचा यूज करू शकता. बऱ्याचदा आपल्याकडे ज्या चांदीच्या वस्तू असतात त्या घाण झालेल्या असतात, तर त्या स्वच्छ करण्यासाठी आज आपण एक खास ट्रिक पाहणार आहोत. त्यासाठी आपण एक काचेचा ग्लास घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला अख्खाच्या अख्खा एक पॅकेट इनो यामध्ये घालायचा आहे. इनो घातल्यानंतर तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये छान रिॲक्शन होत आहे. त्यानंतर आपल्याला जे काही चांदीच्या आपण इथे चैन घेतलेल्या आहेत ते आपण यामध्ये टाकलेले आहे. पाच ते दहा मिनिट असेच ठेवायचे आहेत. पाच ते दहा मिनिटानंतर आपण एका भांड्यामध्ये थोडीशी साबण घेतलेली आहे, कपड्याची किंवा कोणतीही तुम्ही साबण घेऊ शकता, ती छान आपण यामध्ये मिक्स केलेली आहे. त्यामध्ये थोडासा आपण लिंबाचा रससुद्धा घालणार आहोत आणि छान अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता पेस्टसारखं बनलेलं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता ही चैन तुम्ही बघू शकता थोडीशी स्वच्छ झालेली आहेत. आता आपण या खराब ब्रशच्या साहाय्याने ही जी चैन आहे ते घासून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता घासल्यानंतर ही जी चैन आहे ती अगदी नव्यासारखी चमकतील. तुम्ही याने अगदी कोणतीही चांदीच्या वस्तू स्वच्छ करू शकतात. आता आपण ही पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एका कोरड्या कपड्याने आपल्याला ही पुसून घ्यायची आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता छान अशी स्वच्छ निघालेली आहे, अगदी चकचकीत झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ते सुद्धा कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. तर चांदी स्वच्छ करण्याची ही ट्रिक तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. आता पुढची ट्रिक आपण बघणार आहोत ती डाळी स्टोअर करण्यासाठी. बऱ्याचदा आपल्याकडे किलोमध्ये डाळी असतात आणि त्या आपल्याला स्टोअर करायच्या असतात. त्यासाठी आपल्याला एका टिश्यू पेपरमध्ये लवंग तीन चार बांधून घ्यायचे आहेत आणि त्याला अशा पद्धतीने रबर लावून घ्यायचं आहे. सेफ्टी पिनच्या सहाय्याने आपल्याला याला होल करून घ्यायचे, जेणेकरून जो काही लवंगचा सुगंध असेल तो छान यामध्ये दरवळत राहील. त्यानंतर ही जी अशी आपण पुडी बांधलेली आहे ती अशी डाळीमध्ये आपल्याला ठेवायची आहे. यामुळे ज्या डाळी आहेत त्या खराब होणार नाही, डाळींना लवकर कीड लागणार नाही. ह्या महिना महिना वर्ष वर्ष अगदी तशाच राहतात. आपल्या सर्वांच्याच घरीच असे संपलेले पेन असतात. तर या संपलेल्या पेनापासून आज आपण एक खूप युजफुल अशी ट्रिक पाहणार आहोत. तर तुम्ही बघू शकता पेनाचा जो वरचा हा भाग आहे तो आपण काढून घेतलेला आहे आणि इथे आपण असे चार घेतलेले आहेत. तर आपल्याला अशी एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, त्याला आपल्याला ग्लू गम लावून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ही आपल्याला या प्लेटवरती स्टिक करून घ्यायची आहे. तर प्लेटवरती आपण या चारीच्या चारी जो पेनाचा भाग आहे तो यावरती आपण चिपकवून घेतलेला आहे. सुकल्यानंतर त्याचा यूज तुम्ही बघू शकता, आपण अगरबत्त्या अशा पद्धतीने लावण्यासाठी करू शकतो. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा की घरच्या घरी आपण हे खूप सुंदर असं हे बनवलेलं आहे आणि तेही अगदी टाकाऊपासून. जर तुमच्याकडे सुद्धा खूप सारी हळद असेल आणि तुम्हाला सुद्धा ती स्टोअर करून ठेवायची असेल, त्यामध्ये अळ्या किडे वगैरे होऊ नये असे तुम्हाला सुद्धा वाटत असेल तर आजची ही ट्रिक तुम्ही सुद्धा बघा. तर यामध्ये आपण एक तेजपत्ता ठेवणार आहोत. तेजपत्ता ठेवल्यामुळे जी हळद आहे ती खराब होत नाही, वर्षानुवर्ष ती जशाला तशी राहते. जर आपल्याला तांदूळ खूप साऱ्या महिन्यांसाठी स्टोअर करायचे असतील तर त्यामध्ये माचीसच्या काड्या अशा पद्धतीने टाकायच्या आहेत. यामुळे तांदूळ आहेत ते लवकर खराब होत नाही, त्यांना कीडसुद्धा लागत नाही. जर केळी अशा पद्धतीने खूप जास्त पिकली असतील तर ते फेकून न देता त्यापासून आपण एक सुंदर आणि गोड अशी खायला खूप टेस्टी लागणारी डिश बनवू शकतो. सुरुवातीला जे बनाना आहे ते पील करून घ्यायचे, त्याला बारीक कुस्करून घ्यायचं, त्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं, थोडंसं इनो घालायचं आणि चवीनुसार मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून यामध्ये छान असं बॅटर बनवून घ्यायचं. आता या बॅटरपासून आपल्याला गोल भज्यासारखं तळून घ्यायचं. तर आम्ही याला गुलगुले बोलतो, तुम्ही याला काय म्हणता ते सुद्धा कमेंट्सद्वारे कळवा. आणि आजच्या या व्हिडिओमधली कुठची टिप्स तुम्हाला सर्वात जास्त आवडली ते सुद्धा कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.